पाचोरा तालुक्यासह परिसरातील सहकार चळवळीला पुन्हा एकदा गतवैभव प्राप्त करून देण्याच्या उद्देशाने आमदार किशोर आप्पा पाटील यांच्या संकल्पनेतून आशीर्वाद सूतगिरणीची स्थापना करण्यात आली असून या सूतगिरणीच्या नूतन संचालक मंडळाची बैठक संपन्न होऊन यात 18 सदस्यीय संचालक मंडळाने आगामी 5 वर्षांसाठी एकमताने चेअरमनपदी आमदार किशोर आप्पा पाटील तर व्हाईस चेअरमनपदी गजानन उद्योग समूहाचे संचालक प्रमोद सोनार यांची बिनविरोध निवड केली आहे. संस्थेच्या कार्यालयात शनिवारी सकाळी 11 वाजता सर्व नवनियुक्त संचालक मंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. यावेळी वासरोद्योग विभागाचे दीपक खांडेकर हे निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून उपस्थित होते. संस्थेने सुमारे 3 कोटी रुपयांचे भागभांडवल उभे केले असून लवकरच शासनाकडून जागा खरेदी उभारणीसाठी अनुदान प्राप्त होणार असून यासाठी पाचोरा तालुक्यात विस्तीर्ण अशी जागा खरेदी करून या सूतगिरणीच्या कामाला प्रारंभ होणार आहे. यामुळे पाचोरा, भडगावसह परिसरातील कापूस उत्पादक शेतकरी बांधवांना मोठी मदत मिळणार असून परिसरातील सुमारे 1000 तरुणांच्या हाताला काम मिळणार आहे. त्यामुळे या सूतगिरणीच्या निर्माणाला चालना मिळाल्याने आनंद व्यक्त होत आहे. दरम्यान संचालक मंडळात नरेंद्र उत्तम पाटील, रावसाहेब मनोहर गिरधर पाटील, डॉक्टर भरतलाल पाटील, विजय मेघराज पाटील, रितेश सुरेशचंद्र ललवाणी, रवींद्र कैलास केसवाणी, राजेंद्र धनसिंग पाटील, संजय छगनलाल सिसोदिया, मनोज शांताराम पाटील, गणेश भीमराव पाटील, विनोद रमेशलाल ललवाणी, चंद्रकांत रंगराव धनवडे, जितेंद्र चंपालाल जैन, संगीता राजेंद्र पाटील, दिलीप बद्रीलाल मोर, सुमित किशोर पाटील, अश्विनी विजय पाटील, सुनीता किशोर पाटील यांची संचालकपदी निवड झाली आहे.